नमस्कार, आज आपण सगळ्यांच्या आवडीचं पॅटीस बनवणार आहोत, पण हे पॅटीस आहे खिमा पॅटीस. यासाठी मी पॅनमध्ये 4 चमचे तेल घेतलं आहे आणि या तेलामध्ये पाव चमचा मीठ घातलं आहे. हे मीठ याकरता घातलं आहे की एकतर फोडणी आपली करपत नाही आणि कांदा वगैरे छान शिजतो, त्याकरता मी हे पहिलं मीठ घातलं. आता मी त्याच्यामध्ये 1 चमचा लसूण, 1 चमचा आलं हे बारीक चिरून घातलेलं आहे. हे त्या मीठ घातल्यामुळे पॅनला चिकटत नाही आलं लसूण. आणि 1 चमचा हिरवी मिरचीचे बारीक तुकडे घातले, पाव चमचा हळद घातली आहे, क्रश केलेलं जिरं अर्धा चमचा, 1 चमचा धणेपूड घातली आहे आणि 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा आपल्या घरातला जो मसाला असेल, मिरची आणि गरम मसाला मिक्स असलेला जो मसाला असतो तो घालायचा आहे. मी आमचा मालवणी मसाला घातलेला आहे. एक कांदा, मोठा कांदा बारीक चिरून घातला आहे. आता हे पूर्ण छान शिजेपर्यंत सॉटे करायचं आहे. कांदा जवळजवळ शिजत आला आहे. आता मी ह्याच्यामध्ये अर्धी वाटी मटार घातले. आपले ओले मटार आहेत ते मी मटार घातले आणि झाकण ठेवून छान वाफ काढून घेते, म्हणजे मटार छान शिजतील. आता मटार शिजलेले आहेत. आता मी थोडंसं ह्याच्यामध्ये चाट मसाला आणि मिरी असते ती मिरी मी थोडीशी क्रश केली आहे आणि ती पाव चमचा घातली आहे. पाव चमचा चाट मसाला आणि पाव चमचा क्रश मिरी घातलेली आहे आणि कोथिंबीर थोडीशी घातली आहे आणि हे छान व्यवस्थित मिक्स करून घेते. आता मीठ थोडंसं ॲडजस्ट करायचं आहे,
आपल्या चवीप्रमाणे मीठ ॲडजस्ट करायचं आहे. आता मी पाव किलो चिकनचा खिमा घेतला आहे.
खिमा मी धुवून चांगला घट्ट त्यातलं पिळून पाणी काढलेलं आहे आणि मी थोडासा तो मिक्सरला लावून घेतला आहे आणि नंतर तो मी ह्या मटारच्या मिश्रणमध्ये घालून शिजवून घेते. आता झाकण ठेवून त्याला छान वाफ आणायची आहे, अजिबात पाणी घालायचं नाही आहे. साधारण आपण जे तेल घातलं आहे त्याच फोडणीवर आपण ते छान शिजवायचं आहे. आता हे छान शिजत येईल. खिमा असल्यामुळे तो लवकर शिजतो आणि बाकीचं आपण सर्व फोडणीमध्ये घातल्यामुळे तेही मटार वगैरे छान बऱ्यापैकी शिजलेले आहे. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर घातली आहे.
मला कोथिंबीर खूप आवडते, त्यामुळे मी जरा जास्तच कोथिंबीर घालते.
हे छान मिक्स करून घेणार आहे. अर्ध लिंबू पिळून घेणार आहे त्यामध्ये. आता मी हे अर्ध लिंबू पिळून घेते.
याच्यामध्ये बिया घालायच्या ना, नाही तर मग कडवटपणा येईल.
आपल्या पॅटीसच्या सारणाला हे आपण आता सारण करतोय, त्याला मग कडवटपणा येईल म्हणून लिंबाच्या बिया शक्यतो काढून टाकायच्या. आणि छान आता सॉटे करून घ्यायचं आहे. जवळजवळ आता हे शिजत आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. या सारणाला आपल्याला जर लाल कलर हवा असेल तर आपण यामध्ये फोडणीमध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घालू शकता, म्हणजे छान लाल कलर येईल. आता चिकन जवळजवळ शिजत आलं आहे. जास्तीत जास्त ही भाजी पूर्ण बनवायला 20 ते 25 मिनटं लागतात. तर छान एक वाफ आणली आहे. आता हे सारण ड्राय नको आहे आपल्याला, थोडंसं छान असं ओलसर दिसायला हवं आहे किंवा मऊ रसदार दिसायला हवं आहे. तर यासाठी मी 2 चमचे क्रीम घातलेला आहे, फ्रेश क्रीम, आणि फक्त मिक्स करून आता हे ठेवलं आहे. आपलं हे सारण रेडी आहे. आता आपण पॅटीसच्या वरच्या आवरणाची तयारी करायला घेऊया. त्यासाठी मी 4 बटाटे घेतले आहेत शिजवून आणि मॅश करून घेतलेले आहेत. त्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून ते मळून घेणार आहे आणि आपल्या सारणामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून ते एकजीव करून घेणार आहे. आता मी हे छान मळून घेतलेलं आहे. त्याचा लिंबापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे बटाट्याचा आणि त्याची मोदकाच त्याची वाटी तयार करून घेतली आणि त्यामध्ये हे सारण भरलेलं आहे खिम्याचं. आता ते मी बंद करते आणि मी सुका ब्रेड क्रम्ब घेतला आहे, त्या ब्रेड क्रम्बमध्ये मी हे घोळवून घेते आणि पॅनमध्ये मंद आचेवर मी हे छान शॅलो फ्राय करून घेते. आता हे दुसऱ्या बाजूने मी छान फ्राय करून घेते. बघा कलर किती छान आला आहे. अशा रीतीने मी हे मंद आचेवर छान फ्राय करून घेते. आता आपण यासोबत चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी मी पाववाटी कोथिंबीर, 20-25 पुदिन्याची पानं, 3-4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा मीठ, अर्धा चमचा मीठ, पाव ढोबळी मिरची रंग येण्यासाठी, अर्ध लिंबू घेतलं आहे ते पिळलं आहे, पाववाटी दही घेतलं आहे, त्यातलं थोडंसं दही मी घातलं आहे वाटताना.
मिक्सरमधून काढून घेते. पाणी अजिबात घातलेलं नाही आहे. मिक्सरमधून काढल्यावर मी उरलेलं दही पुन्हा घातलेलं आहे.
आता हे पुन्हा एकदा छान मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आणि आपली चटणी रेडी आहे. आता आपण टोमॅटो सॉस आणि चटणीबरोबर सर्व करूया खिमा पॅटीस.